नमस्कार, मी सुभाष नामदेव चौगुले. तर अ, करमाळा खडकी ह्या गावात हे माझा समाज भरपूर दिवसापासून म्हणजे वीस पंचवीस वर्षापासून तिथं स्थायिक होता, स्वतःच्या जागेवर राहणार होता. म्हणजे माझा भटकंत फिरणारा जो समाज ती आता भटकंत फिरणं बंद झालं म्हणून एक कुठेतरी स्थायिक व्हायला लागलं. मुलांना शाळेत जाण्यासाठी किंवा कुठं कामधंदा करून स्वतःच्या जागेवर जाऊन खाण्यासाठी त्या जागेवर राहून जायला, तर त्या जागेवर त्यांनी काही लोकांनी असं केलं की सरकारी मान्यता आहे म्हणून जागेवर अशी म्हणून त्या लोकांना सरकारी जे रूम आल्या त्या, जे सरकारी खोल्या आल्या त्या ती बा ती बांधण्यात मना केली, कारण की तुमची स्वतःची जागा नाही, ती सरकारी जागा आहे अशी त्यांनी बोलले. तर त्याच्यामुळे माझ्या समाजावतीने, कारण की माझ्या ऑल महाराष्ट्रामध्ये जे बहुरूपी समाज भटकंत फिरणारा नाथपंथी डवरी गोसावी, तरी समाज माझा असं भटकंत फिरतो की कधी ह्या गावाला तर कधी त्या गावाला, कारण की अजूनपर्यंत ते स्थायिक नाहीत. भिक्षा मागायला जातात, भिक्षा मागून आणतात, ते खातात आपल्या परपंचात, लेकरा बाळात, हे असेच दिवस काढतात. पाऊस आला, कुठे एखाद्या गावामध्ये काही जर अडचण झाली किंवा चोरी झाली, काय झाली, तर पहिले आमच्या गा आमच्या झोपड्यात लोक लोक येतात, आम्हाला लोक दमदाटी करतात, आम्हाला दम देतात की तुमचेच आलते तिथं, की तुमच्याच लोकांनी केलं. कारण की चोर दुसरा असतो पण आरोपी आम्ही ठरवला जातो. पण त्याबद्दल आमच्या लोकांनी असं एक ठरवलं की कुठं तर स्थायिक व्हावं, आमच्या लेकरा बाळांचं चांगलं व्हावं, शिक्षण करावं, काहीतरी करावं, भटकंत फिरणं बंद करावं. तर माझा समाज एक भटकंत फिरत फिरत एका जागेवर रा- राहायला आलेला, तर त्या ठिकाणी सुद्धा माझ्या समाजाला लोक सरकारी म्हणून, गावातले लोक किंवा सरकारी मान्यता म्हणून ही त्यांना तिथं सरकारी जागा म्हणून अशी बोलतात, त्यांना तिथं स्व- स्वतःचं स्थायिक करून देत नाहीत. का मग त्यांचे स्वतःचे स्थायिक आहे, परंपरा त्यांनी पहिली विकत घेतलेली जागा त्यांची बापदादा बसून त्यांनी विकत घेतलेली, त्यांच्यापाशी कागदपत्र आहे, त्यांच्यापाशी त्या जागेचे उतारे आहेत, म्हणजे त्यांच्यापाशी सगळं काय आहे. तरी लोक काय म्हणतात, ही सरकारी जागा तुम्हाला स- सरकारी जागेमध्ये तिथं काही घर बांधता येणार नाही, कारण की त्यांच्या मंजूर झालेल्या खोला ते थांबलेले आहेत, कारण की स्वतःची जागा दाखवा आणि तिथं तुमचं घर बांधा. कारण की माझ्या भटकंत फिरणार जेवढा समाज आहे महाराष्ट्रामधला तेवढ्या समाजावर माझ्या हेच अन्याय चाललेलं आहे. कारण की आणि सरकारला माझी एकच विनंती आहे की जे माझा समाज फिरणार आहे की ह्यांना फक्त एक कुठं जर सहारा द्यावं आणि ह्यांच्या जे मागण्या आहेत ह्या मागण्या त्यांनी पूर्ण करावं, हीच माझ्या सरकारला विनंती आहे. हात जोडून धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.